मटकी डाळ आणि मूग डाळीचे सांडगे आपण केलेले आहेत, ते छान वाळलेले सुद्धा आहेत. छान वाळल्यानंतर ते आपण भरून ठेवलेले आहेत. याप्रमाणे हे सांडगे आपले तयार झाले. नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या या भागामध्ये तुम्हा रसिकांचं स्वागत आहे माझ्या रुचिरा या चॅनेलवर. आज आपण भेटतो आहोत ते मटकी डाळ आणि मूग डाळीचे जे आपण सांडगे केलेले होते त्याची आपल्याला भाजी करायची आहे. ती आपल्याला रस भाजी करायची आहे, त्याच्याकरता ही आपली तयारी आहे. यामध्ये वाळवून घेतलेले सांडगे आहेत, कांदा आपल्याला घ्यायचा आहे, टोमॅटो बारीक करून घ्यायचा आहे. हे सर्व आपल्याला आधी कच्चं मिक्सरमधून काढायचं आहे. मीठ, आलं लसूण, सुकं खोबरं, लाल तिखट, आता एक आहे रंगाचं आणि एक आहे मालवणी मसाला, तो यात वापरायचा आहे. हे सांडगे आहेत ते आपल्याला आधी तेलावर तळून घ्यायचे आहेत. इकडे आपण पाणी घेतलेलं आहे, ते आपल्याला उकळायचं आहे. कांदा, आलं लसूण याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. याकरता आपण थोडंसं मीठ वापरणार आहोत. हे आपण एकदम मिक्सरमधून बारीक वाटलेलं आहे. आता आपल्याला टोमॅटो बारीक करून घ्यायचा आहे, त्यामध्ये मी मीठ घालणार आहे. मिक्सरमधून एकदम बारीक फाईन असा टोमॅटो काढलेला आहे. सुकं खोबरं सुद्धा आपण मिक्सरमधून काढलेलं आहे. सांडगे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. या भाजीकरता आपण घरी केलेला जो गरम मसाला आहे तो सुद्धा वापरायचा आहे. ज्या वेळेला आपण ग्रेव्ही परतू तेव्हा मसाला घालायचा आहे. हे आपण तळून घेतो आहोत. आता खमंग असं आपण हे करून घ्यायचं आहे. छान असे खमंग दिसतील असे करून घ्यायचे आहेत. आता हे आपलं तळून झालेलं आहे. सांडगे मी कढईमधून बाहेर काढते. पाणी आपल्याला त्यापूर्वी उकळून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबरं हे आपण पुन्हा वाटून घेतलेलं आहे आणि ते आता आपण तेलावर परतून घ्यायचं आहे. ते आधी आपण घालूया. हे जे सगळं आपण वा वाटण वापरतोय ते तेल सुटेपर्यंत आपल्याला करायचं आहे. आपण हे मीडियम आचेवर परतणार आहोत. छान खमंग असा परतल्याचा वास, सुगंध असा सुटतो आणि तेल म्हणजे हे सगळं वाटण कोरडं कोरडं होत जाऊन तेल सुटत येतं की मग समजायचं वाटण तयार झालं. आपण बघितलेलं आहे की यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये मी मीठ घातलेलं आहे. हे परतत असताना आपल्याला करपू द्यायचं नाहीये. मध्ये मध्ये पाण्याचा हपका मारला तरी सुद्धा चालेल, पण छान कोरडं झालं पाहिजे. त्यानंतर आपल्याला टोमॅटो किंवा इतर आपण लाल तिखट, हे जे वापरलेलं आहे ना ते सगळं झाल्यानंतर घालायचं आहे. मालवणी मसाला, मीठ त्याला, हे सगळं छान हे परतल्यानंतर मगच घालायचं आहे. खूप पेशन्स ठेवून परतण्याचंच हे काम आहे आणि तेल सुटल्याशिवाय पुढे आपण काहीच करणार नाही आहोत. वाटलं तर पाणी आपण जेव्हा घालतो तेव्हा उकळलेलंच पाणी घालायचं आहे. वाटणाचा रंग आता बदलत चाललेला आहे. जो पांढरा होता एकदम शुभ्र, तो आता गोल्डन होत चाललेला आहे. ही जी मस्त भाजी होणार आहे सांडग्याची, त्याचं श्रेय सगळं पूर्णपणे वाटण करण्यामध्येच आहे. जेवढं तुमचं वाटण छान तयार होईल तेवढी सांडग्यांची भाजी अतिशय सुंदर होईल. हे सगळं करण्यामध्येच आपण पंधरा ते वीस मिनिटं दिलेली आहे त्याकरता. त्यामध्ये आपण टोमॅटो प्युरी घालत आहोत, ते छान परतायचं आहे. हे आपण सगळं मिश्रण बारीकवर ठेवलेलं आहे. या सगळ्याची छान दाटसर अशी ग्रेव्ही तयार झाली पाहिजे. आपण जेव्हा कोणत्याही वड्या तयार करतो गोडाच्या वगैरे, त्याला जेवढं घट्ट करतो तेवढं ग्रेव्ही जी आहे ती आपल्याला घट्ट दाट करायची आहे. त्याच्याप्रमाणे यामध्ये सुद्धा पाणी उकळलेलंच घालायचं आहे. हे आपण रंगाचं जे लाल तिखट आहे ते घातलेलं आहे आणि घरी केलेला गरम मसाला आपण याला वापरतोय. थोडंसं तेल आपण यामध्ये ऍड करतोय, थोडं पाणी उकळलेलं. मसाला घातल्यानंतर सगळं मिश्रण पुन्हा गोळा होऊन आलेलं आहे. म्हणजे आता पूर्णपणे आपली ग्रेव्ही तयार आहे. ग्रेव्हीमध्ये आपल्याला आता गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला दिसलं असेलच की याचा एकदम छान असा तवंग आलेला आहे. ग्रेव्ही आहे ती आपली सुंदर झालेली आहे. गरम पाणी वापरलं की आपोआपच तवंग येतो. पाणी जरी जास्त आहे असं आता आपल्याला वाटत असलं तरी सांडगे घातल्यानंतर ते शोषून घेणार आहे. त्याच्यामध्ये डाळी आहेत, त्यामुळे हे पाणी जरी तुम्हाला असं वाटलं की जास्त आहे तरी ते पाणी जास्त नाही होत. आपण बघू शकतोय की याला एकदम सुंदर असा तवंग आलेला आहे. गरजेप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आपण सुरुवातीला थोडं थोडं घातलेलं आहे, सांडग्यांमध्ये सुद्धा आहे. यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे मीठ घालायचं आहे. ग्रेव्ही आपली उकळलेली आहे. आता त्याच्यामध्ये सांडगे घालून द्यायचे आहेत.
याला आता आपल्याला उकळी द्यायची आहे चांगली. अतिशय सुंदर चवीचे, अत्यंत आकर्षक असे आपले मठा डाळ किंवा मटकी डाळ ज्याला आपण म्हणतो, मूग डाळ असे मिश्र डाळींचे सांडगे आपले तयार आहेत. ही सांडग्यांची ग्रेव्हीची भाजी आपली तयार आहे. तुम्ही पण याप्रमाणे जरूर करून बघा, त्यानंतरच मला अभिप्राय पाठवा. या सांडग्यांच्या रस्सा भाजीला छान उकळी आलेली आहे. दाटपणा तर आहेच. तुम्ही ही भाजी कशाही बरोबर खाऊ शकता, भाताबरोबर असो, पोळीबरोबर असो किंवा घावनांबरोबर असो, ती छानच लागते.